नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam आणि आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. असंच चॅनलला सपोर्ट करा, व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा. आजचा विषय आहे मित्रांनो, तुम्ही थंबनेल तर पाहिलंच असेल की सर्जाचं नियोजन हे विठ्ठल नानाकडे येणं गरजेचं आहे. तर का गेली 4-5 मैदानं आपला 8500 सर्जा जो आता अभिजित भैया पवार यांच्याकडे आहे, त्याची गटाला सेमीला हार होते. आता काल परवाच्याच म्हणजे कालच्याच मैदानाला पण तोच प्रकार झाला. मला वाटतं पिस्टन बरोबर पळाला आपला सर्जा. तर त्याच्यानंतर विठ्ठल नानाच्या सुद्धा बऱ्याच अशा गोष्टी व्हायला लागल्या की तेजा पण काय म्हणजे एकदा दोनदाच गुलालात राहिला. त्याच्यानंतर नानांकडे कुठलीही गाडी नाही, कुठलाही विषय नाहीये त्यांच्याकडे आता सध्या. म्हणजे की जो नंबरात असेल किंवा ज्याच्यावरती नानाला खरोखर बसून की ही गाडी पळवावी असं वाटेल. तर मित्रांनो सहज असा मनात विचार आला, कारण आता नाना तर काही नानाच्या बरोबर सर्जाच्या बऱ्याच काही भानगडे झालेल्या आहेत, आपल्याला त्यात काही मागं जायचंच नाहीये. तर नाना तर होऊन काही यांना विचारणार नाहीत आपले भैया पवार आहेत त्यांना. तर जर भैया पवार यांनी सर्जाचं नियोजन जर नाना बरोबर घेऊन लावलं, लक्षात घ्या माझा म्हणण्याचा मुद्दा काय की नानाला घेऊन बरोबर लावलं का, तर जसा सर्जा नानाकडे आलेला आहे तर नानांनी सर्जाचा सांभाळ करणं आणि त्याला चालवणं ह्या गोष्टीत खूप फरक असतो. म्हणजे ते एक जीव झालेला असतं मित्रांनो, की जो माणूस आपला सांभाळ करतो तो ज्यावेळेस पळवतो त्यावेळेस त्याच्या बरोबर किंवा तो गाडी चालवत असताना त्याचे जी बाइंडिंग झालेलं असतं मित्रांनो, ते खूप जबरदस्त असतं. आणि नानांची एक खासियत होती, तुम्ही बघितलं असाल तर नानाच्या आवाजाला सुद्धा सर्जा म्हणजे नानांनी सर्जाला कधी मारलं सुद्धा नाही पळवताना कुठल्याही मैदानात, म्हणजे तशी गरजही पडत नव्हती. एवढं म्हणजे ते त्यांचं बॉन्डिंग झालेलं होतं पूर्ण. त्याच्यामुळं खरोखर काय होईल की एक रुस्तमे हिंद केसरी ड्रायव्हर आणि त्याच्यासाठी 61 लाख रुपये मोजले त्यांनी, तो 8500 सर्जा. आज या दोन्हीची कुठंतरी म्हणजे हे चाललेलं आहे की परिस्थितीने थोडीशी वेगळ्या पद्धतीने चाललेली आहे की ज्या पद्धतीने बूम होते विठ्ठल नाना पण आणि सर्जा पण, म्हणजे सर्जा जर अड्ड्यात आला तर दरार असायचा त्याचा, त्या गटाला दरार असायचा, सीमेला सुद्धा असायचा. तर तो आता काही एवढा जाणवत नाही किंवा एवढा काही दिसत नाहीये. तर त्याच्यामुळे जर अभिजित भैया पवार यांनी जर पुढे येऊन नानांशी संगनमत करून, त्यांच्या ग्रुपशी संगनमत करून कशा पद्धतीने सर्जाचं पुन्हा एकदा नियोजन लावता येईल हे जर पाहिलं तर मित्रांनो नक्कीच आपला 8500 सर्जा आणि विठ्ठल नाना हे पुन्हा एकदा धूमधडाक्यानं या ठिकाणी अड्ड्यामध्ये जबरदस्त कामगिरी पार पाडतील असा माझा तरी विश्वास आहे. बाकी या गोष्टी आता काहींनी तर टाकलं की सर्जाला काही लिंबू नारळ कुणी केलंय का, असं मित्रांनो आता काही बालिश युट्यूबरनी काही उठायचं काही म्हणायचे, लिंबू नारळ केलंय का, त्याच्या काय नशिबाला काय झालंय का, त्याचं काय असं झालंय का, असं काही होत नाही मित्रांनो. जसा माणूस लाईफमध्ये डिस्टर्ब असतो तसे प्राणी सुद्धा डिस्टर्ब असतात, त्यांच्या सुद्धा मूडवरती हा कार्यक्रम असतो. त्या पद्धतीने सर्जाच्या बाबतीत ह्या गोष्टी घडलेल्या आहेत, त्याच्यामुळे सर्जा पण थोडासा डिस्टर्ब आहेत, नानाही डिस्टर्ब आहेत. असं नाही की कोणी डिस्टर्ब नाहीये. तर ते लिंबू नारळ केलंय का, कोणी काय करणी केली का, तसा कसलाही प्रकार होत नाही. कारण हे नंदीच महादेवाचे, त्यांनी जगात असली गोष्ट राहिलेली नाही मित्रांनो. लिंबू नारळ मिरची याच्यावरती काही नाही, हे सगळे खाण्याचे पदार्थ आहेत. लिंबू तुम्ही खाऊ शकता, मिरची खाऊ शकता, म्हणजे नाही का असं काही करणी वगैरे असा काही प्रकार राहिला ना. हा प्रकार फक्त आता सामंजस्यपणाने आपले जे अभिजित भैया आहेत त्यांनी पुढे येऊन जर विठ्ठल नानाशी संगनमत करून चर्चा केली तर निश्चितच येणाऱ्या भविष्य काळात जे बी मोठमोठे मैदान असतील त्या ठिकाणी आपले हिंदकेसरी रुस्तमे हिंदकेसरी किंग मेकर विठ्ठल नाना 100% सर्जाला घेऊन दोघांचंही नाव पुढं करतील अशी मी तुम्हाला या ठिकाणी ग्वाही देतो. आणि 100% परमेश्वर त्यांच्या याला यश पण देऊ. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त 8500च्या मालकापर्यंत पोहोचवा अशी माझी नम्र विनंती आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada शर्यत.